चला तर मैत्रिणींनो, आज आपल्याला फुल प्रिन्स कटिंग शिकायची आहे. आपण आज तुम्हाला मी फळ्यावर फुल प्रिन्स कटिंग शिकवणार आहे. लवकर तुम्हाला जर शिकायचे असेल तर तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने शिकवणार आहे आणि तुम्हाला पेपरची घडी कशी घ्यायची ते सुद्धा मी सांगणार आहे. तुम्ही पेपरवर काढू शकता, वहीवर काढू शकतात. अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने तर आपल्याला 36 छातीच्या मापाची फुल प्रिन्स कटिंग अगदी सोपी पद्धत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक कमेंट्स करत जा प्लीज. तुम्हाला जर कळालं असेल तर मला एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की मी इतके व्हिडिओ टाकते, खूप जणी बघतात, लाईक करा आणि एक कमेंट्स करून टाका. तुमच्या कमेंट्समुळे माझे भरपूर म्हणजे मला खूप आनंद होईल की माझ्याकडनं कोणीतरी शिकता आहे नवीन विद्यार्थिनी. तर अशा पद्धतीने मी खूप सोप्या पद्धतीने शिकवायचा प्रयत्न करत राहणार आहे. आणि चला तर मग आज आपल्याला फुल प्रिन्सची कटिंग 36 छातीच्या मापाची. तर हा जो पिवळा येलो कलरचा पेपर आहे हा असा घडीचा आहे. तुम्हाला घडीचा पेपर घेऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा घडीचा पेपर घ्यायचा आहे. हा बघा, हा इथे घडी आहे. ह्या घडीवर आपल्याला 1 ते 2 आकडा. तर मी पेपरवर शिकवणार नाहीये, मी तुम्हाला फळ्यावर शिकवणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला फक्त पेपर दाखवला. तुमच्याकडे हा कार्डशीट पेपर नसेल तरी चालेल, तुम्ही वर्तमान पेपर घेतला तरी चालेल. तर आता आपण चला तर मग आपण आकृतीला सुरुवात करणार आहोत. तर सगळ्यात आधी उंची किती घेणार आहोत. आता ही जी पट्टीचं जे माप आहे माझं हे इंचाच्या याच्यानुसार आहे. हे बघा इंचाने आहे, तर हे इंचा इतकंच माप आहे. ह्या पट्टीचं जे माप आहे माझं, हे बघा या ठिकाणी हे पट्टीचं जे माप आहे हे इंचासारखंच आहे. तर मी पट्टीचा यूज, तुम्ही टेपचा यूज करा, पण मी तुमच्या लक्षात येणार नाही म्हणून टेपसुद्धा ठेवणार आहे. हे बघा ह्या ठिकाणी आपण इथे आता इथे तुम्हाला दिसत असेल उंची आपण इथे 14, काही जण 14 घेतात, 14.5 घेतात. 36 छातीच्या मापाची उंची किती घेतात, तर आपण इथे 14 अधिक 1 इंच म्हणजे 14 घेणार आहोत आणि त्याच्यात 1 इंच म्हणजे अशी ही 15 उंची घेणार आहोत. तुम्हाला 14 घ्या, 13.5 घ्या, 13.5 घेतली तरी चालेल. तर हे बघा अशा पद्धतीने इथे आपण इथे 14 उंची, ही 14 उंची घेतलेली आहे. ही सगळ्यात आधी हे खोडून टाकणार आहे आपण. इथे 14 उंची घेतलेली आहे. तर ही उंची सगळ्यात आधी उंची घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला मोंढा किती घ्यायचा आहे, मोंढा आपल्याला इथे 5.5 इंचावर खूण करायची आहे. इथे आपण इथे 5.5 इंच आणि इथला जो आहे शोल्डर किती घ्यायचा आहे आपल्याला, इथे पण आपण इथे 5 इंचाला 1-2 रेष कमी घेणार आहोत, म्हणजे 4.5 आणि त्याच्यात 2 इंच असं मिळवणार आहोत. तेवढं खांदा घेतलेला आहे.
हे बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल ह्या इतकं जे आहे हे बघा 4.5 आणि ह्या 2 रेष इतकं शोल्डर घेतलेलं आहे आपण. आणि मोंढा जो आहे तो आपण इथे 5.5 इंच घेणार आहोत. हे बघा या ठिकाणी 5.5, 5 किंवा 5.5, आता इथे 5.5 वर घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे माप घेतला आहे. हे ॲक्युरेट यावे म्हणून मी या ठिकाणी परत आपण इथे असा पॉइंट देऊन घेणार आहोत. म्हणजे हा जो पॉइंट आहे आपला तो स्ट्रेट येणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे 36 छातीचं माप घ्यायचं आहे. तर आपण इथे 36 छातीचं माप घेणार आहोत. तर ही डबल रेष झाली, ही पुसून टाकत आहे मी. तर आपण इथे 36 छातीचं, तर तुम्हाला म्हटलीच की 36चा एक चतुर्थांश आहे बघा 18, तुम्हाला 36, हे बघा 34, 36, इथे 36, 36चा एक चतुर्थांश निम्मा किती आला 18, 18च्या निम्मा परत आपल्याला किती आला, आपण 18च्या निम्मा परत किती घेणार आहोत 9.5. तर आपल्याला ह्या ठिकाणी इथे 9.5 इंच अंतरावर खूण करायची आहे. हे बघा इथे 9.5 आणि त्याच्यात आपल्याला 1.5 किंवा 2 इंच मिळवून घेणार आहोत. इथे 1.5 किंवा 2, तर आपण इथे 2 इंच अंतर मिळवून घेतलेलं आहे आणि ह्या ठिकाणी आपण एक लाईन ओढून घेतलेली आहे. बघा बघा अशा पद्धतीने आपलं आहे जे माप तयार झालेलं आहे. तर ह्या ठिकाणी आपण हे एवढं माप तयार झालेलं आहे आपलं. बघा अशा पद्धतीने आपलं छातीचं माप झालेलं आहे. तर आपण मी म्हटलीच की कमर घेर जितका असेल तितका घ्या, तुम्ही तुम्हाला वाटलं तेवढा घेऊ शकता. तर इथे तुम्हाला इथे कमर घेर जितका असेल तितका हा, तर त्याच्या आहे जे तुम्हाला जर घेता येत नसेल, कमर घेर घेता येत नसेल तर काही नाही. आपलं हे अंतर किती आलं आहे, आपण इथे 11 इंच घेतलेलं आहे. तर हे ठिकाणी आपल्याला इथे आपलं 11.5 आलं असेल तर इथे 10.5 घ्या, इथे तुम्ही 10.5 घ्या किंवा 10 घ्या, 10 इंच मार्जिन घ्या. त्याच्यात सगळं मिळवलेलं असतं, कमर घेर वगैरे, आणि आपल्याला फिटिंग करताना आपण टिपा मारू शकतो. अशा पद्धतीने आपण इथे हे अंतर घेतलेलं आहे. माझ्या जी शिकवण्याची पद्धत आहे ती अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला जरूर माझी पद्धत आवडत असेल. बघा अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी जितकं वाढवलेलं आहे तितकी लाईन ओढून घेतलेली आहे. तर आता मोंढा कसा घ्यायचा, मागचा मोंढा या ठिकाणी आपण 1 इंच, तर ह्या अंतराचा मध्य काढायचा. हे जे अंतर आहे याचा टेपने असा मोजून घ्यायचा, 5 इंच याचा मध्य आला इथे, हे सुद्धा आपण इथे मध्य काढून घेणार आहोत.
या ठिकाणी मध्ये येणार आहोत आणि मध्ये आल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला मागचा मोंढ्याचा आकार आपण अशा पद्धतीने मागच्या मोंढ्याचा आकार देऊन घेणार आहोत. बघा, अगदी सोपी पद्धत आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे गळा घ्यायचा आहे. या ठिकाणी 3 इंच अंतर घेतलेला आहे. नंतर आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला जितका, तर आपण मागचा गळा जितका लागेल तितका घेऊ शकतो, पण इथे मी 7 इंच गळा घेत आहे. आपल्याला पुढचा भाग काढायचा आहे त्याच्यासाठी. आणि ह्या ठिकाणी आपण इथे 2.5 इंच अंतरावर इथे असा पॉइंट देऊन घेणार आहोत. त्याच्यानंतर ही लाईन इथे हे बघा, आणि हा इथे अर्धा इंच अंतर घेऊन गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. तर हा मागचा भाग झालेला आहे. आपल्याला हा मागचा भाग झालेला आहे. तुम्ही पेपरवर अशा पद्धतीने घडी घालून, हे बघा, अशा पद्धतीने घडी घालून हा पेपरवर तुम्ही ही आकृती पूर्ण काढू शकता अशी. तर आता झाली. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात पुढचा भाग कसा काढायचा आहे फुल प्रिन्स, तर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण इथे 1 इंच घेणार आहोत, इकडे 1 इंच घेणार आहोत. तर हे 1-1 इंच घेतल्यानंतर ह्या ठिकाणी आपण इथे एक लाईन ओढून घेणार आहोत आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण इथे जोडून घेणार आहोत. जोडला आपण हे दोघं पॉइंट आपण इथे जोडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, ह्या ठिकाणी परत आपल्याला इथे इथला जो भाग आहे ह्या ठिकाणी आपण इथे 1 इंच पॉइंट घेणार आहोत. ह्या ठिकाणी आपण इथे 1.5 ते 2 इंच, इथे आता आपण 1.5 ते 2 इंच, इथे 2 इंच एक पॉइंट घेतलेला आहे. म्हणजे हा 1 इंच आणि इथे 2 इंच असं हे घेतलेलं आहे. आपण इथे हे जोडून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे इथे जोडून घेतलेलं आहे हे. तर आता पुढचा भाग आपल्याला प्रिन्स कट ब्लाऊज करायचा आहे. त्याच्यासाठी ह्या ठिकाणापासून आपण इथे 4 इंच अंतरावर इथे खूण करायची आहे. 4 इंच, 4 इंच घेतल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी आपण ह्या ठिकाणी 4 इंच आलेला आहे. हे बघा, हा 5 इंच आहे, हे खाली 1 इंच हा 4वर आलेला आहे. ह्या ठिकाणापासून आपण इथे 5 इंचावर इथे खूण केलेली आहे. ह्या ठिकाणापासून इथे 5 इंचावर ही खूण केलेली आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी परत आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी अर्धा आणि ह्या ठिकाणी आपल्याला 2 इंच वाढवायचं आहे. 2 किंवा 1.5, 1.5, 2, ह्या ठिकाणी आपण इथे 2 इंच वाढवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी हे बघा, हे पॉइंट आपण आता असे जोडून घेणार आहोत. हे पॉइंट असे आपण खाली जोडून घेणार आहोत. हा पॉइंट जोडला. त्याच्यानंतर हा जो पॉइंट आपण इथे घेतलेला आहे हा पॉइंट आपल्याला ह्या ठिकाणी इथे जोडून घ्यायचा आहे. बघा, हा पॉइंट आपण हा खाली सरळ घेतलेला आहे, हा सुद्धा आपण इथे सरळ घ्यायचा आहे. सरळ घेतल्यानंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण हा जोडून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण जोडून घेणार.
हे बघा, अशा पद्धतीने आपण हा जोडला आहे. त्याच्यानंतर हा पुढच्या गळ्याला हा पॉइंट आपल्याला इथे जोडायचा आहे. हा जोडला. अगदी सोपी पद्धत फुल प्रिन्सची कटिंग. या ठिकाणी अर्धा इंच घेऊन टाकायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला अर्धा इंच, ह्या ठिकाणी अर्धा इंच घ्यायचं आहे, इथे अर्धा इंच, तर ते अर्धा इंच माप घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अर्धा इंच घेतल्यानंतर आपण हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण इथे जोडून घ्यायचा आहे. हा पॉइंट जोडला आपण. त्याच्यानंतर आपल्याला बघा ह्या ठिकाणापासून आपण 3 इंच अंतर वरती घेणार आहोत. ह्या ठिकाणापासून आपण इथे 3 इंच अंतर, हा अंतर जे आहे, हे अंतर जे आहे ते हे 3 इंच घेतलेलं आहे. 3 इंच घेतल्यानंतर अलगद आपण असा आकार देऊन घ्यायचा आहे. हा बघा, अशा पद्धतीने आपण आकार देऊन घेतलेला आहे. तर आता तुम्ही म्हणाल पुढचा मोंढा, तर ह्या ठिकाणी आपण अर्धा इंच घेतला, ह्या ठिकाणी परत अर्धा, हा वरती अर्धा, हा वरती अर्धा, आणि हा पॉइंट आपण असा घेतल्यानंतर हा असा आलेला आहे आपला हा पुढचा मोंढा. बघा, अगदी सोप्या पद्धतीने असं घेतलेला आहे. आणि हा पॉइंट आपल्याला ह्या ठिकाणापासून 1 इंच, म्हणजे ह्या इथे 1 इंच अंतर घ्यायचा आणि इथून इथे घ्यायचा, आणि हा हे बघा अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला प्रिन्स कटची आकृती सांगितलेली आहे. वाटलं तुमचं शोल्डर वाटलं तर ह्या ठिकाणी आपण अर्धा इंच उतार देऊ शकतो. ह्या ठिकाणी आपण ह्या बाजूला अर्धा इंच उतार द्यायचा आहे थोडासा, म्हणजे जेणेकरून ब्लाऊज अगदी फिटिंगमध्ये बसतं. आता कटिंग करताना काय करायचं आहे, हे बघा मी जिथून पट्टी ठेवली ह्या ठिकाणी, हे बघा ह्या ठिकाणी आपल्याला इथून इथे कट करायचं, नंतर हा भाग कट करायचा, नंतर हा करायचा, नंतर हा करायचा, हा असा इथपर्यंत, हा पुढचा आणि नंतर हा झाल्यानंतर जर हा पुढचा भाग आहे, हे खालचं आहे ते वाळून टाकायचं आहे, असं वाळून घ्यायचं. म्हणजे ह्या ठिकाणी तो हा जो 1 इंच जो भाग वाढलेला राहील हा इथे, हे बघा तुम्हाला मी इथे आखून दाखवते. आपल्या हातातून आपण इथे असं घेतलेलं आहे. तर या ठिकाणी बघा अशा पद्धतीने आहे. तर ही इथून कट करणार, इथे कट करणार, इथे कट करणार आणि हे असं कट करणार. त्याच्यानंतर जो खालचा भाग येईल, तो खालचा जो पेपर येईल तर तो कट करून घ्यायचा आहे आपण.
अशा पद्धतीने फुल प्रिन्स कटिंग सोप्यात सोपी पद्धत आहे. हा पॉईंट जो आहे हा आपल्याला बरोबर इथे जोडायचा आहे. जोडताना सुद्धा माझे काही व्हिडिओ टाकलेले आहेत, कसे जोडायचे, ब्लाऊज कसं जोडायचं, फुल प्रिन्स कसं जोडायचं अशा पद्धतीने. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवनवीन असे व्हिडिओ खूप शिकवण्याचा आणि कमेंट्स करून सांगा की तुम्हाला समजलं का नाही व्हिडिओ. मी परत एकदा सांगण्याचा प्रयत्न करत राहणार आहे.